श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण गाडीवर मिळणारे कोबीचे मंचुरियन घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. विकत आणणाऱ्या 2 डिशच्या किमतीमध्ये आपण पूर्ण फॅमिलीसाठी पोट भरून आणि भरपूर प्रमाणात मंचुरियन बनवू शकतो. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं मी मध्यम आकाराचा कोबी बाजारातून विकत आणलेला आहे. मला हा 15 रुपयाला कोबी मिळालेला आहे. तर हा स्वच्छ धुवून घेते. तुम्ही हा कोबी धुतल्यानंतर किसूनही घेऊ शकता किंवा चॉपरच्या मदतीने चॉपही करू शकता. तर मी हा कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आणि त्यानंतर चॉपरने हा व्यवस्थित बारीक असा चॉप केलेला. तर अशा पद्धतीने मी हा चॉप करून घेतलेला. आता वाटीच्या साहाय्याने मी ही कोबी मोजून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पुढे जे पीठ वापरायचं आहे त्याचं प्रमाण तुम्हाला मिळेल त्यासाठी. तर इथे मी हा कोबी जो आहे बारीक चॉप केलेला तो मोजून घेते. एक वाटी हा कोबी साईडला कढईत टाकून घेतलेला. आता दुसरी वाटी अशाच पद्धतीने मोजून घेऊया. हा तुम्ही किसून घेतला तरीही चालेल किंवा असा बारीक चॉप केलेला तरीही चालेल. तर इथं साधारणतः 4 वाट्या कोबी मी इथे मोजून घेतलेला आहे. वाटीच्या मदतीने मोजल्यामुळे आपल्याला याचं पुढील प्रमाण समजतं आणि आपले मंचुरियन आहे ते क्रिस्पी आणि खुसखुशीत कुरकुरीत होतात आणि सॉफ्ट तेवढेच होतात. त्यामुळे आपल्याला इथे हा कोबी मोजून घ्यायचा आहे. तर इथे 4 वाटी कोबी भरलेला आहे हा. आता ह्याच वाटीच्या मदतीने आपल्याला पुढील पीठ घ्यायचं आहे. आता मी ह्या मोठ्या बाउलमध्ये हा कोबी टाकून घेतलेला. आता आपण इथले पुढे जे मसाले वापरायचे आहे ते मसाले टाकून घेऊया. तर इथे हळद टाकते. पाव चमचा हळद मी इथे घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट टाकून घेते. लाल तिखट तुम्ही कोणतंही वापरू शकता, आपलं वर्षभराचं जे साठवणुकीचं लाल तिखट असतं तेही वापरू शकता. आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट मी इथं टाकलेली आहे. तुम्ही आलं लसूण ठेचून टाकू शकता किंवा किसूनही वापरू शकता. इथं 1 चमचा सोया सॉस मी वापरते आहे. गाडीवरती सुद्धा ना तर जेव्हा ते मंचुरियन तयार करतात तेव्हा असा सोया सॉस वापरतात, त्यामुळे ते मंचुरियन जास्त टेस्टी होतात. त्यामुळे मी इथे सोया सॉस वापरलेला आहे. आता मीठ टाकते. मीठ थोडंसं आपल्याला अंदाजानुसार टाकायचं आहे, कारण की सोया सॉसमध्ये ऑलरेडी आधीच मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. तर मी तर अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे. हे सर्व मिक्स करून घेते. याला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं.
व्यवस्थित सर्व हे मिक्स करून घेते आणि भरपूर पाणी सुटलेलं आहे, ओलसर झालेलं आहे. आता आपण ज्या वाटीने कोबी मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला पुढचे पीठ ह्या कोबीमध्ये ॲड करायचे आहे. तर मी इथे एक वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही इथे एक वाटी पोहे मिक्सरला बारीक करून त्याचं पीठ वापरू शकता व त्याच वाटीने मी इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मैदा शिल्लक नसेल किंवा तुम्ही मैदा खात नसेल तर तुम्ही इथे गहू पीठही वापरू शकता. थोडासा रंग टाकलेला आहे, लाल रंग, आपल्या मंचुरियनला छान रंग यावा यासाठी इथं लाल कलर मी वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो व्यवस्थित जास्त पद्धतीने जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा याला आपोआप पाणी सुटतं. तर छान पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला हे मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं कोरडं वाटेल तेव्हा 1 ते 2 चमचे आपल्याला फक्त इथं पाणी वापरायचं आहे. त्यानंतर हे पीठ व्यवस्थित छान घट्टसर असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. कोबीला अंगचं पाणी असतं, ओलावा असतो, त्यामुळे आपल्याला इथं हे ओलसर होतं. आणि त्याचबरोबर आपण इथे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. कॉर्नफ्लॉवर हे कशासाठी, तर आपले हे जे मंचुरियन आहे ते क्रिस्पी होण्यासाठी म्हणून आपल्याला इथं कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. थोडंसं पाणी इथं वापरते मी, 4 ते 5 चमचे अंदाजाने पाणी वापरलं आहे. तुम्ही एकदम असं पाणी टाकू नका, थोडं थोडं करून पाणी टाका. मला फक्त 4 ते 5 चमचे इथं पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित छान घट्टसर असं हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आपण भज्याला भिजवतो थोडंसं असं सैलसर पीठ भिजवायचं नाही आहे, घट्टसर हे पीठ राहून द्यायचं आहे. त्याने आपले भजे हे छान क्रिस्पी होतात. अशा पद्धतीने घट्टसर असं छान पीठ मी मिक्स करून घेतलेलं. अगदी अर्धी वाटीलाही कमी पाणी मला इथं लागलेलं आहे. आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यात तेलही छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. फक्त अर्धी वाटीला कमी पाणी मला इथे लागलेलं आहे. 4 ते 5 चमचे मी इथं पाणी घेतलेलं आहे. आता वाटीत पाणी घेऊन आणि मी ते हाताला पीठ चिटकू नये म्हणून हात ओला करून घेतलेला आहे. आणि गाडीवर मंचुरियन सोडताना जसा मोठा गोळा हातावर घेतला जातो व अशा पद्धतीने हे छोटे छोटे बॉल्स किंवा भजे आपण इथं तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. आणि तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मोठीच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहे, म्हणजे हे छान वरतून कुरकुरीत आणि मधून सॉफ्ट होतात. आणि 5 ते 6 मिनिटांमध्ये आपल्याला हे भजे छान दोन्ही बाजूने उलटपलट करत छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
अशाच पद्धतीने सर्वच बॅच मी इथं मागे राहिलेले पीठ जे आहे शिल्लक पिठाच्या तळून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे पोह्यांची पावडर वापरू शकता, म्हणजे पोहे मिक्सरला बारीक करून वापरू शकता. किंवा मैदा जर घरात शिल्लक नसेल किंवा तुम्ही मैदा खात नसेल तर मैद्याऐवजी तुम्ही गहू पीठसुद्धा इथे वापरू शकता. आणि मुलं जर कोबी खात नसेल तर अशा पद्धतीने मंचुरियन करून दिले तर मुलंही कोबी आवडीने खातील. कमी तेलामध्ये कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ घरी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील. आणि घरीच जर एवढे सारे भरपूर मंचुरियन तयार होत असेल तर बाहेर जाऊन कशाला खायचे हे नक्कीच ना. तर इथून पुढे आता असेच कोबीचे मंचुरियन घरच्या घरी बनवा आणि अगदी पोटभर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील आणि तुमची वाहवा करतील. तर अशा पद्धतीने मंचुरियन बनवा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. अजून माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही माझ्या नवनवीन रेसिपी ट्राय करता येतील. त्याचबरोबर शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा येईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.